आढावा घेतला जाणार आहे. जिल्ह्यातील राष्ट्रवादी Congres पक्षाचा देखील प्रवेश देखील होणार आहे.
येणाऱ्या 25 तारखेला सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी Congres पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासवासी PN Patil साहेबांच्या जो त्यांचा राष्ट्रवादी Congres पक्षाचा जो गट आहे तो पूर्णपणानं राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे.
tv९ आम्ही आहे रे तिला. सरत नाही रे.
त्या प्रवेशासाठी ते येणार आहे आणि या प्रवेशामुळे राष्ट्रवादी Congres पक्षाला आमच्या जिल्ह्यातल्या फार मोठं बळ मिळणार आहे, किंबहुना हत्तीचं बळ मिळणार आहे समजा.
कोण कसला मामा.
कारण करवीर तालुक्यामध्ये थोडी शक्ती आमची कमी होती आणि शक्तिमान माणसं आल्यामुळे आमचा राष्ट्रवादी Congres पक्ष हा जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये बळकट होईल आणि जिल्हा परिषदेवर युतीचा झेंडा फडकवण्यासाठी फार मोठी मदत होईल. त्यामध्ये हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकण्यासाठी सुद्धा फार मोठं आम्हाला बळ मिळेल.
खरं तर सतेज पाटलांनी राहुल पाटलांना थांबवण्याचा कुठेतरी प्रयत्न केला, मात्र ते थांबले नाहीत असं दिसतंय.
नाही, मी मागच्या वेळा सुद्धा बंटी पाटलांना सांगितलं होतं की युती शासनाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अभूतपूर्व यशानंतर अनेक मंडळी, मग राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट असेल, उद्धव ठाकरेंचा ShivSena पक्ष असेल किंवा Congres पक्ष असेल, यामध्ये अनेक मंडळी जात आहेत. आता राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोन बंधूंनी जवळजवळ एक महिनाभर दौरा करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची संमती घेऊन आणि सगळ्या आपल्यासमोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला. आणि बंटी पाटील एवढं हळवं होण्याची आवश्यकता नाही, कारण आता अनेक माजी आमदार, मग संग्राम थोपटे असतील, मला वाटते जगताप असतील, त्यानंतर परवा आता पृथ्वीराज पाटील असतील, असे अनेक जात आहेत. त्यामुळं राहुल पाटलांच्या जाण्यानं एवढं त्यांनी हळवं होण्याची आवश्यकता नव्हती. आणि म्हणून मी म्हणालो होतो की बाबा की विनाकारण त्यांना तुम्ही म्हणजे अडथळे आणू नका, त्यांनी आपला भवितव्याचा विचार करून ते निर्णय घेत आहेत आणि तो योग्य निर्णय असेल, त्यांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊया. कैलासवासी PN Patil साहेबांनी अनेक वर्ष काँग्रेसची इमाने इतबारे सेवा केलेली आहे. मला हा पक्ष Congres पक्ष हा जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांची मुलं जर आपल्या भवितव्यासाठी जर इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर आपण आशीर्वाद देणं, सहकार्य जरी न करता आलं तर त्याला अडथळा न करता आणता येईल, अपशकुन करता कसं येणार नाही, ही काळजी घ्यावी अशी विनंती मी त्यांना केली होती.
खरं तर PN पाटलांनी Congres जिवंत ठेवण्यासाठी ते असेपर्यंत प्रयत्न केला आहे.
जिल्ह्यामध्ये. आता काँग्रेसकडून त्यांना अपेक्षित असं त्याचं फळ मिळालं नाही असं वाटतंय तुम्हाला? कारण एकूण कार्यकर्त्यांच्या पण भावना त्या राहुल पाटलांनी आहेत.
नाही, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांनी ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या तशाच आहेत. आज त्या मी उद्धृत करून आता दुसऱ्या पक्षाला मी काय नावं ठेवणार नाही. त्या भावना त्यांच्या त्यांनी यापूर्वी मांडलेल्या आहेत.
पण राहुल पाटील Mahayuti मध्ये येण्याआधीच Mahayuti च्या विरोधातली भूमिका घेत आहेत असे ShivSena शिंदे गटाचं म्हणणं आहे, खास करून नरके गटाचं असं म्हणणं आहे.
याला फोन केला तुला सांगितलं संध्या मठात मी सांगतोय येत आहे दुसरी
नाही, ते बरोबर आहे त्यांचं, त्यांना वाटणं साहजिक आहे. कारण युतीमध्ये येत असताना आपल्या युतीतल्याच एखाद्या मित्र पक्षाच्या याच्यावर आपण विरोध आहे म्हणून येणं हे बरोबर आहे.
रात्री लेवल दिली कमी झाली.
परंतु ही काही घटना पहिल्यांदा नाही घडलेली. ज्याला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला समरजित घाटगेंनी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये तीच भूमिका घेतली होती.
बिस्किट घेऊन बिस्किट खडखड
जे पारंपरिक विरोधी असतात ते अशी भूमिका घेत असतात. त्यामुळे काय फारसं ज्यावेळा निवडणुका लागतात, ज्यावेळा तिकीट वाटप होतंय त्यावेळेला बसून मार्ग काढायचा असतो. आता माझं तर मत असंच आहे की आपल्या 3 विधानसभेच्या जागा वाढणार आहेत. कारण आता येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांचं आरक्षण येणार आहे.
साहेब साहेब आम्हाला बिस्किट देत नाही.
2026 पासून आता त्याची पुनर्रचना चालू होणार आहे.
लाईव्ह चालू आहे,
जातनिहाय मतदानाचे म्हणजे हे होणार आहे, गणना होणार आहे.
लाईव्ह चालू आहे.
आणि त्यामुळे 3 जागा kolhapur जिल्ह्यामध्ये वाढतील आणि विशेषतः शहरामध्ये या संख्या जास्त आहे. तर कदाचित चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील हे एकमेकांचे मित्रही होतील त्यावेळेला, 2 वेगवेगळे मतदारसंघ झाले तर. आज त्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. आणि मला वाटतं ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्यावेळा ते आपला गट टिकवण्यासाठी, आपले लोक टिकवण्यासाठी अशी भाष्य करत असतात, त्याशिवाय ते टिकत नसतं.
खरं तर सुनेत्रा पवार यांनी कंगना राणावत यांच्या घरी भेट दिली. त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महिला आघाडीचा सगळं कार्यक्रम सुरू होता. त्यावरून आता टीका होते. शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी आरोप केला की अजित पवार गटाचा किंवा एकूणच अजित पवारांचा आता वैचारिक लोचा झालेला दिसतोय. एका बाजूला सुनेत्रा पवार जात आहेत त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला, दुसऱ्या बाजूला मुस्लिम संघाच्या कार्यक्रमाला त्यांचे दुसरे प्रवक्ते जात आहेत असं त्यांचं म्हणणं.
सुनेत्रा पवार वहिनींनी काल त्याबद्दलचं ट्विट केलेलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की अशा महिला संघटनामध्ये त्यांच्या कामाची माहिती घेण्याची आवड असल्यामुळे मी जात असते, तिथं काय होतंय मला माहिती नव्हतं, तरीसुद्धा त्याची राजकीय भूमिकेकडे या पाहू नये. त्यांनी विनंती केली आहे आपण त्या भगिनीचं मान्य करूया आणि तिकडे राजकीय भूमिकेकडे बघू नये.
गोकुळ दूध संघातील गादम आणि गड्या वाटपासंदर्भातील घोटाळ्याचा आरोप होतोय आणि त्या संदर्भात संचालक मंडळ बरखास्त करा देखील याची मागणी होते. मात्र कार्यकारी संचालकाकडून त्यांचं स्पष्टीकरण अद्याप आहे ते दिलं जात नाही.
नाही, दिलेलं आहे, सगळ्या दिलेलं आहे.
आता गोकुळ एवढा मोठा संघ आहे, असं एक दोन घटनेमुळं कुठल्या काय झाल्यामुळं असं संचालक मंडळ बरखास्त करा ही कितपत मागणी योग्य आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या या गोकुळच्या निवडणुकीसाठी जी जी आश्वासनं आम्ही दिली होती, 2 रुपये गाईच्या आणि म्हशीला दरवाढ देताना आम्ही 12 रुपये देऊन टाकले किंवा अनेक प्रकारच्या तिथं आपण योजना आणल्या. आणि मला वाटतं या भविष्यकाळामध्ये एक फार मोठा संघ म्हणून उदयाला येतोय. कृपया याला अपशकून कुणी करू नये अशी माझी विनंती आहे.
महापुराला शक्तीपीठाशी जोडून राजू शेट्टी टीका करताना पाहायला मिळतात. समर्थक करणाऱ्यांनी या महापुराची पाहणी करावी आणि मग शक्तीपीठाबद्दल बोलावे.
ते आता त्याबद्दल सुद्धा ज्यावेळा शक्तिपीठला विरोध झाला आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपण याच्याबद्दलचं निवेदन दिलेलं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि युती शासनाला हा रस्ता करायचा हे काही त्यांनी दडवून ठेवलेलं नाही. रस्ता करायचा परंतु लादायचा नाही ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आता त्यामध्ये बागायती जमिनी, आमचं होल्डिंग कमी आहे जमिनीचं जिल्ह्यातल्या, त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी फार कमी आहेत, त्यानंतर महापूर येतो, कदाचित हा जर बंधारे झाले म्हणजे भराव झाले तर हे सगळ्याचे आता चर्चा झालेली आहे.
काय बोल.
आणि त्यामुळं आता आम्ही ज्यावेळा ही भूमिका मांडली तर मुख्यमंत्री म्हणाले आम्ही एक 2-3 पर्याय देतो, त्या त्या एका पर्यायाची आपण निवड करा, पूर येणार नाही म्हणून एलिव्हेटेड रस्ता कसा होईल, असे अनेक त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. अजून काय त्याला अंतिम स्वरूप आलेलं नाही. परंतु माझे मित्र बंटी पाटील यांनी परवा 15 ऑगस्टला शिवारामध्ये जाऊन झेंडावंदन करून खरडा भाकरी खाल्ली. त्यावेळेला नितीन राऊतांना बोलवलं असतं तर बरं झालं असतं.
नाही, पण राजू शेट्टींनी नितीन राऊतांवरूनच आरोप केलाय की जे नेते विरोधामध्ये ह्या सगळ्याच्या येत आहेत त्यांना आमिष दाखवली जात आहेत असं, आणि शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात.
ठीक आहे, बंटी पाटील त्या दिवशी म्हणाले हसन मुश्रीफने दिलेला शब्द पाळावा. मग आता नितीन राऊतच त्यांचा पाळणार, आता माझ्या पाळण्याबद्दलची अपेक्षा करतायत. मी माझ्या भूमिकेची ठाम आहे. आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ, आम्ही कमीत कमी बागायत जमीन कशी जाईल ते बघू आणि हा रस्ता करायचा आहे मुख्यमंत्र्यांना. म्हणजे त्यांनी काही दडवून ठेवलेलं नाही, म्हणजे असं काय तर लादणार नाही भूमिका घेतलेली आहे. माझा आमचा विश्वास मुख्यमंत्र्यांच्यावर आहे.
रोहित पवार अजूनही सरकारच्या विरोधामध्ये आक्रमक दिसत आहेत. आता कोकाटेंच्या नंतर संजय शिरसाट यांच्याकडे मोर्चा वळवले, तर सिडकोच्या 12 एकर जमिनीवरून चर्चेला येण्याचं आव्हान रोहित पवारांनी.
नाही, याबद्दलची मला काही माहिती नाही. आता ही माहिती ज्यांच्याकडे असेल त्यांनाच तुम्ही उपलब्ध केली पाहिजे. आणि मी सुद्धा काल प्रसारमाध्यमामध्ये ही बातमी वाचली आणि त्यावेळेला अजितदादांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा रोहित पवारांना अजित पवारांची जागा घ्यायची किती घाई झालेली आहे याबद्दल आम्ही वक्तव्य केलेली होती त्या त्यावेळेला.
सनदी अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावरून एक मुख्यमंत्री आक्रमक झालेले. विना परवाना मंत्र्यांच्या सनदी अधिकाऱ्यांनी अभ्यास दौऱ्यासाठी परदेशी जाऊ नये अशा पद्धतीचे फरमान काढलेलं आहे मुख्यमंत्री.
नाही, योग्य आहे त्यांचं. कुठल्याही संधी शासकीय अधिकाऱ्याला परदेश दौरा करायचा असेल शासकीय तर ही परवानगी मुख्यमंत्र्यांची घेतलीच पाहिजे. आता खाजगी दौरा असेल तरी सुद्धा परवानगी घ्यावी लागेल.
RahulGandhi मतचोरीबद्दल वक्तव्य करतायत, त्यांनी दौरा सुद्धा काढलाय. त्यातच आता ओम निंबाळकरांनी सुद्धा आपल्या भागामध्ये मतचोरी झाल्याचा आरोप.
आता याबद्दल निवडणूक आयोगानं अनेक वेळा मत व्यक्त केलेलं आहे की राहुल गांधींनी शपथपत्राद्वारे आपलं म्हणणं काय असेल ते मांडावं, नाहीतर माफी मागावी. आता काय नेमकं झालेलं आहे, आता आपल्या जिल्ह्यातल्या मतचोरीबद्दल कुणाचाही आक्षेप नाही. आमच्या जिल्ह्यात तर कुणी मतचोरी कुठे झाली असं काय सांगितलेलं नाही. त्यामुळं आता आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यातलं काय झालंय हे काय मला माहिती नाही.
वराह जयंतीचं राजकारण नाही तर सुरू झालेलं आहे.
अच्छा, आता काय मी बोलतो,
सर्किट बेंचचा प्रश्न मार्गी लागला. आता कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न लवकर.
आता आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत. हे जे सर्किट बेंच आहे ते गवई साहेब म्हणाले की मी आहे तोपर्यंत खंडपीठ करणार आहे. त्यांनी भाषणात सातत्याने खंडपीठच वाक्य वापरलं. ते खंडपीठ करण्यासाठी 2-3 महिन्यामध्ये ते आहे तोपर्यंत करणं, जी आता नवीन जमीन आपण शेंडापारची घेतलेली आहे त्याचं नवीन इमारत सुरू करणं, या गोष्टी तर आपल्याला कराव्या लागतीलच. त्याच्या हद्दवाढ करावी लागेल आणि त्याशिवाय IT park आणावं लागेल. आता मला वाटतं हा विकासाचा महाद्वार उघडलेला आहे. कोल्हापूरचा 20% GDP याच्यावर वाढणार आहे. तर आत्ताच माझ्याकडे वकील मुंबईचे चौकशी करतायत, आम्हाला कार्यालयाला एखादा फ्लॅट मिळेल काय, राहायला मिळेल काय. म्हणजे मला वाटतं ही रिअल इस्टेटची एक बूम तयार झालेली आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होण्याची गरज आहे.
पोलीस आयुक्त एक राहिले.
पोलीस आयुक्त एक व्हायला पाहिजे, ते होईलच. पोलीस रस्त्याबद्दल थोडीशी मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटून आता पावसाळा झाल्याबरोबर जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
साहेब, मुंबई
न्यायालयाने जी टिप्पणी केलेली आहे खड्ड्यांच्या रस्त्यासाठी
तो जे केलेला आहे तो महामार्गाच्या ते त्यांनी केले आहे, त्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे जर खड्डे चांगले नसतील तर टोल कशाला
महामार्गावरती जे खड्डे आहेत.
राहुल्या मागं रे, राहुल्या मागं.
द्यायचा, ही भूमिका रास्त आहे. मला वाटतं त्याची अंमलबजावणी शासन करेल.
सर, दुसरा एक प्रश्न म्हणजे ऑनलाईन गेमिंगच्या संदर्भामध्ये आज आता केंद्र सरकार त्याला अधिकृत मान्यता देण्याच्या विचारामध्ये ते एका बाजूला बघतोय आपण त्या ऑनलाईन गेमिंगच्या नादात मुलं किंवा युवक.
नाही, तो काय कायदा मी काय बघितलेला नाही, समजावूनही घेतलेली नाही, त्यामुळे काय अधिक भाष्य करणं उचित होणार नाही.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.